सध्या राज्यामध्ये महिला व मुलींवरील अत्याचारामध्ये मोठी वाढ झाली आहे. बदलापूरची घटना उघडकीस आल्यानंतर सध्या राज्याच्या विविध भागातून अत्याचाराच्या घटना या उघडकीस येत आहेत. मात्र या गोष्टीवर सध्या तरी सरकारला आळा घालण्यात यश मिळत नाहीये. मात्र 70च्या दशकात पश्चिम महाराष्ट्राच्या मातीत महिला व मुलींवरील अत्याचाराच्या विरोधात लढणारा एक वाघ होऊन गेला. हो, त्याचंच नाव बापू बिरु वाटेगावकर. स्त्रियांवर कोण अत्याचार करत असलं किंवा कोणता सावकार एखाद्या गरिबाला त्रास देत असला तर बापू बिरू त्याचा कर्दनकाळ ठरायचे. गावगुंड जर कोणाला त्रास देत असेल तर हा बापू बिरु वाटेगावकर त्याचा कायमचा बंदोबस्त करायचा. आज राज्यात सरकारला महिलांवरील अत्याचार रोखण्यात अपयश येते. मात्र त्या 70च्या दशकात स्त्रियांवर हात टाकण्याआधी गुंड तसेच बदमाश लोक 10 वेळा विचार करायचे की आज जर आपण हा अत्याचार केला तर बापू बिरू वाटेगावकर आपलं काय करल, ही दहशत होती बापू बिरूंची. आज आपण ज्याला कृष्णेकाठचा वाघ म्हटलं जातं त्या बापू बिरू वाटेगावकर यांचा जीवन प्रवास नेमका कसा होता ते पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता S prime news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आमच्या व्हिडिओंचे अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच आमच्या एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. सांगली जिल्ह्यातील बहे बोरगाव हे बापू बिरूंचं गाव. इस्लामपूर जवळ असलेलं कृष्णा नदीच्या काठावरील एक श्रीमंत गाव. भारतातून ब्रिटिश गेल्यानंतर नुकताच देश स्वतंत्र झाला होता. गाव पातळीवर अजूनही पोलिसांची यंत्रणा म्हणावी तशी सक्षम नव्हती. त्या काळात याच परिस्थितीचा गावगुंड फायदा घेऊ लागले होते. महिला मुलींच्या अब्रूवर दिवसाढवळ्या या गुंडांकडून हात घातला जायचा. दिवसाढवळ्या एखाद्याच्या घरावर दरोडा टाकला जायचा. त्याचवेळी बहे बोरगावमध्ये देखील असाच एक नामचीन गुंड होता. रंग्या शिंदे असं या गुंडाचं नाव होतं. तब्बल 40 जणांची गँग हा रंग्या शिंदे चालवत होता. एकूणच त्याचा रुबाब शोलेतल्या गब्बर सिंग सारखा त्यावेळी होता. तो कधीही गावात यायचा, बायका पोरींवर हात टाकायचा, कुणाचे बोकडे उचलून न्यायचा तर कुणाचं घरदार लुटून न्यायचा. एक दिवस गावातल्या एका मातंग समाजातील बाईवर या रंग्या शिंदेची नजर पडली. तो थेट तिच्या घरात घुसला आणि त्याच्यासोबत झोपण्यासाठी त्या बाईला रंग्या शिंदे धमकावू लागला. यानंतर त्या बाईने रंग्या शिंदेला कंटाळून आपला जीव दिला, पण त्याला ती शरण गेली नाही. नेमकी हीच गोष्ट बापू बिरूंना कुठून तरी समजली. तेव्हाच रंग्या शिंदेचा कायमचा बंदोबस्त करायचा असा डाव बापू बिरूंनी आखला. त्या काळामध्ये गावामध्ये गणेश उत्सव सुरू होता. त्यावेळी गावातील गणपतीच्या मंडपात महिलांचा भजनाचा कार्यक्रम सुरू होता. रात्रीचे 11 वाजले आणि तिथे रंग्या शिंदे आपल्या टोळीसह आला आणि मंडपातील महिलांसोबत बळजबरी करण्याचा प्रयत्न करू लागला. दरम्यान याच वेळी तिथे बापू बिरू उभे होते. ते तात्काळ गुंड रंग्या शिंदेकडे गेले आणि त्याला म्हणाले की देवासमोर असलं काय करताय, तुम्हाला हे शोभतंय का? एका कालच्या पोराने आपल्याला चार चौघात असं बोलल्यामुळे रंग्या जामच चिडला होता. तो काय करणार, इतक्यात बापू बिरूंनी त्याला गोड बोलून मंडपापासून दूर नेलं आणि ते दोघे एका घोंगडीवर बसून सुपारी कातरून खाऊ लागले. इतक्यात बापू बिरू तिथून उठले. यावेळी रंग्याने त्यांना कुठे चाललाय असं विचारलं. यावर त्यांनी मुतायला चाललोय असं सांगितलं. त्यानंतर रंग्या शिंदे हा आपल्याच मस्तीमध्ये महिलांकडे पाहत होता. इतक्यात बापू बिरूंनी आपल्या सदऱ्यामध्ये लपवलेला चाकू काढला आणि थेट रंग्याच्या पोटात घुसवला. एका दणक्यात बापूंनी रंग्याचा कोथळाच बाहेर काढला होता. या घटनेनंतर बापू बिरू वाटेगावकर हे ऊसाच्या फडात पळाले आणि पुढची 25 वर्ष ऊसाचं फड हेच त्यांचं घर बनलं. त्यानंतर सुरू झाला बापूंचा एक धगधगता इतिहास. वाईट काम करणाऱ्यांना बापू बिरू कायमच संपवू लागले आणि गरिबांना नडणाऱ्या गुंडांना ते दिवसाढवळ्या मारू लागले. त्यामुळे अगदी कोल्हापूरपासून ते अगदी पुण्यापर्यंत बापू बिरू वाटेगावकर या नावाची दहशत पसरली. स्त्रियांच्या अब्रूवर हात टाकणाऱ्याला त्यावेळी बापू बिरू कधीच माफ करत नव्हते. ते अशा माणसांना कायमचा संपवायचे. बापू बिरूंमुळे जगलेली आणि भलं झालेली हजारो माणसे आज देखील पश्चिम महाराष्ट्रात पाहायला मिळतात. दिवसभर उसात झोपायचं आणि रात्री गावगुंडांचा बंदोबस्त करायचा, असाच दिनक्रम त्या काळी बापू बिरू वाटेगावकरांचा होता. बघता बघता त्यांनी देखील एक तरुणांची टोळी बनवली, पण त्यांच्या टोळीतील कुणीही गोरगरिबाला कधीच त्रास देत नव्हता. बापू बिरूंनी देखील या टोळीतील सर्व तरुणांना व्यसनांपासून दूर ठेवलेलं होतं. गेल्या 25 वर्षांपासून पोलीस हे बापू बिरूंच्या मागावर होते, पण बापू बिरू काय त्यांना हाती लागत नव्हते. बापूंचा पत्ता गावकरी कधीच पोलिसांना सांगायचे नाहीत. अशामध्येच एक दिवस एका उसाच्या फडात बापू बिरूंना वसंत दादा आणि राजाराम बापू येऊन भेटले. वसंत दादांनी त्यावेळी बापूंना पोलिसांना शरण येण्यास सांगितलं. त्यावेळी एका दिवसात तुला जेलमधून बाहेर काढतो असा शब्दच वसंत दादांनी बापू बिरूंना दिलेला होता. मात्र बापू बिरूंनी वसंत दादांची ती ऑफर त्यावेळी नाकारली. त्यानंतर SRPF दलाचे पोलीस रात्रंदिवस बापू बिरूंना शोधू लागले, मात्र बापू काय त्यांच्या हाती लागत नव्हते. इकडे मात्र बापू बिरू वाटेगावकर हे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत साधूच्या वेशात सर्व तीर्थक्षेत्रे फिरत होते. तब्बल 12 वर्ष त्यांचा हा प्रवास सुरू होता.
त्यानंतर 12 वर्षांनी वय झाल्यामुळे बापू बिरू हे सांगलीत आले आणि मागावर असलेल्या पोलिसांनी त्यांना अटक केली. सुरुवातीला त्यांना कोल्हापूरच्या कळंबा जेलमध्ये ठेवण्यात आलेलं होतं. मात्र त्यांच्या गँगमधील तरुणांनी एक दिवस बापू बिरूंना जेलमधून पळवून नेण्याचा प्रयत्न केला, मात्र तो प्रयत्न फसला होता. त्यानंतर मात्र बापू बिरूंची रवानगी थेट पुण्याच्या येरवडा जेलमध्ये करण्यात आली. येरवडा जेलमध्ये एक दिवस त्यांची भेट अरुण गवळींशी झाली. त्यावेळी आपण इतके मोठे गुंड असूनही आपल्याला मुंबईच्या बाहेर कोण ओळखत नाही आणि या बापू बिरूंना अख्खा महाराष्ट्र कसा काय ओळखतो, असाच प्रश्न अरुण गवळींना पडलेला होता. अरुण गवळींनी बापू बिरूंना आपल्या गँगमध्ये सहभागी होण्याची ऑफर देखील दिली होती. मात्र मी फक्त अन्याय करणाऱ्याला धडा शिकवतो, सामान्य गरीब माणसांवर कधीच गुंडगिरी करत नाही, असं म्हणत बापूंनी अरुण गवळींची ऑफर नाकारलेली होती. बापू बिरूंच्या या उत्तराने अरुण गवळींना देखील काय बोलावं हे कळत नव्हतं. त्यानंतर शिक्षा भोगून बाहेर आलेले बापू नागरिकांना प्रवचन देऊ लागले. व्यसनांपासून दूर राहा असा संदेश ते नेहमीच तरुणांना देत असत. मात्र अखेर 16 जानेवारी 2018 या दिवशी बापू बिरू वाटेगावकरांचं निधन झालं आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या एका धगधगत्या युगाचा अंत झाला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.